मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये मंजू सत्याला भेटण्यासाठी बोलवून घेते आणि सत्या तिथे येतो आणि आता भेटायला आल्यावरती मंजू म्हणते की आलास का? तर आता सत्या म्हणतो की वाघमारे मला कशासाठी बोलवलं हो? तर आता त्याला असं वाटतं की मंजू सांगेल की मग तुला माफ केलं. तर आता लगेच जो सत्या आहे तो येतो आणि म्हणतो की बोला ना वाघमारे, मला बोलवलं ना? तर मंजू म्हणते की हो, हे बघ तुझ्यावरती एक आरोप आहे. तर मंजू सत्याला खूप टेन्शन येतं. सत्या म्हणतो की अहो वाघमारे असं काय करताय? तर आता लगेच मंजू म्हणते तुला काय वाटलं मी तुझ्याशी कायला बोलवलं इथं तुला? अरे तुला कळतंय का तुझ्यावर आरोप झाला आहे? अरे तुझ्यावर आरोप आहे ना ते तुला सांगायचं आहे. पंकजने आम्हाला सगळं सत्य सांगितलं आहे. तू काय केलं आहे, काय घडलं होतं त्या दिवशी, हे सगळं आम्हाला पंकजने सांगितलं आहे. त्यामुळंच आता तुला आम्ही सोडणार नाही आहे, तुला आम्ही कधीच सोडू शकत नाही आहे सत्या, तुला कधीच माफ करू शकणार नाही आम्ही. अरे तू काय केलं आहे ना हे बघ तू गुन्हा, त्यामुळं तुला आम्ही अटक पण करू शकतो. आणि हे बघ आता यातले काही कागद हे लंपास झालेले आहेत आणि ते कागद तुझ्याकडे आहे असं आम्हाला वाटतंय, त्यामुळं आम्हाला तुझ्या घराची झडती घ्यायची आहे, चल तुझ्या घरी. तर सत्या म्हणतो वाघमारे, तर मंजू काही ऐकत नाही. गाड्या घेऊन सगळेजण आता सत्याच्या घरी येतात. मम्मी साहेब घराची त्या झडती घेऊन देत नाही. त्या म्हणतात काही हिंमत नाही करायची आमचं घर हे करायची, आमच्या घराची झडती घेतायत का तुम्ही? आणि त्यांना बोलते. तर मंजू म्हणते की आता मला कुणाचं ऐकायचं नाही. मंजू आतमध्ये येते सत्याच्या रूममध्ये आणि सगळे कपडे वगैरे कपाट वगैरे सगळं उचकते, काही सापडतं का सापडतं का, पण तिला काही सापडत नाही. तेवढ्यात एक बॉक्स सत्याच्या हातात असतो. मंजू म्हणते काय आहे त्या बॉक्समध्ये? सत्या म्हणतो की नाही वाघमारे, तो बॉक्स नाही उघडून देणार मी. तर आता मंजू म्हणते की काय आहे सांग लवकर चल. तर आता लगेच तो म्हणतो की नाही उघडून देणार. तेवढ्यात सत्या उघडून दाखवतो, म्हणतो की आपल्या जुन्या आठवणी आहे वाघमारे, त्याच्यात मंजूचं गळ्यातलं जुनं मंगळसूत्र असतं. हे बघून सत्याला खूप रडायला येतं आणि सत्या रडत असतो. मंजूला पण खूप रडायला येतं आणि त्यांना सगळ्या जुन्या आठवणी आठवत असतात मंजूला आणि सत्याला. तर बघूया आता पुढील भागात सत्या आणि मंजूमध्ये आता नवीन नातं सुरू होईल की परत सत्या मंजू ही सत्याचं नातं स्वीकारणार नाही, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.